नामांतराच्या लढ्यात शहीद झालेल्या भीमसैनिकांना त्रिवार अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानाचा मुजरा. मित्रांनो, मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी भीमसैनिकांना कित्येक वर्ष संघर्ष करावा लागला. काही सनातनी धर्मीयांनी बाबासाहेबांच्या नावाला विरोध दर्शवला. मोर्चे निघाले, दंगली पेटल्या. यामध्ये कित्येक दलित बांधवांची घरे उद्ध्वस्त झाली. अनेक महिलांच्या कंपाळाचं कुंकू पुसलं गेलं. कित्येक भीमसैनिकांना आपले प्राण गमवावे लागले. आणि तेव्हा कुठे आज बाबासाहेबांचा फलक त्या मराठवाडा विद्यापीठावरती झळकत आहे. मराठवाडा विद्यापीठ नामांतर दिनानिमित्त आज मी एक छोटीशी कविता घेऊन आलोय. नमस्कार, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दलित शूरवीरांनी उचलली क्रांतीची मशाल, स्वाभिमानाची ज्वाला पेटवली. दलित शूरवीरांनी उचलली क्रांतीची मशाल, स्वाभिमानाची ज्वाला पेटवली. बाबासाहेबांचं नाव विद्यापीठाला ही मागणी त्यांनी ठाम ठेवली. बाबासाहेबांचं नाव विद्यापीठाला ही मागणी त्यांनी ठाम ठेवली. मराठवाड्याने पाहिली ती स्वाभिमानाची लढाई. मराठवाड्याने पाहिली ती स्वाभिमानाची लढाई. घरं तुटली, संसार उद्ध्वस्त झाला, पण जिद्द मात्र सोडली नाही. घरं तुटली, संसार उद्ध्वस्त झाला, पण जिद्द मात्र सोडली नाही. कित्येक महिलांचे कुंकू पुसल्या गेले, डोळ्यात अश्रूंचा पूर वाहिला. कित्येक महिलांचे कुंकू पुसल्या गेले, डोळ्यात अश्रूंचा पूर वाहिला. लेकरं रडली, अनर्थ घडला, पण मोर्चाचा स्वर नाही थांबला. लेकरं रडली, अनर्थ घडला, पण मोर्चाचा स्वर नाही थांबला. सवर्णांच्या छायेत पेटल्या मशाली, अन्यायाचा काळा धूर पसरला. सवर्णांच्या छायेत पेटल्या मशाली, अन्यायाचा काळा धूर पसरला. पण शूरवीरांच्या छातीत होती क्रांतीची ज्वाला, जिचा प्रकाश जातीवाद्यांना आव्हान देणारा. पण शूरवीरांच्या छातीत होती क्रांतीची ज्वाला, जिचा प्रकाश जातीवाद्यांना आव्हान देणारा. मोर्चे निघाले, घोषणा झाली, जय भीमचा नारा आकाशाला भिडला. मोर्चे निघाले, घोषणा झाली, जय भीमचा नारा आकाशाला भिडला. सत्ता हादरली, अत्याचार थांबला, शूर भीमसैनिकांचा निर्धार उंचावला गेला. सत्ता हादरली, अत्याचार थांबला, शूर भीमसैनिकांचा निर्धार उंचावला गेला. मरणाची भीती नव्हती कुणाला, ते लढले फक्त बाबासाहेबांच्या नावासाठी. मरणाची भीती नव्हती कुणाला, ते लढले फक्त बाबासाहेबांच्या नावासाठी. हसत हसत शहीद झाले, जय भीमचा नारा त्यांच्या ओठी. हसत हसत शहीद झाले, जय भीमचा नारा त्यांच्या ओठी.
कित्येक संघर्षानंतर उजाडला तो नामांतराचा दिवस. कित्येक संघर्षाने उजाडला तो नामांतराचा दिवस. मराठवाडा विद्यापीठावर लागला तो ऐतिहासिक फलक. मराठवाडा विद्यापीठावर लागला तो ऐतिहासिक फलक. शहीद भीमसैनिकांची अमरगाथा आजही मराठवाड्यात धगधगते. शहीद भीमसैनिकांची अमरगाथा आजही मराठवाड्यात धगधगते. त्यांचे त्याग, त्यांचे शौर्य आमचे प्रतीक बनते. त्यांचे त्याग, त्यांचे शौर्य आमचे प्रतीक बनते. शब्दलेखन कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, मराठवाडा विद्यापीठ नामांतराच्या लढ्यात शहीद झालेल्या भीमसैनिकांना अभिवादन करण्यासाठी ही छोटीशी कविता लिहिली होती. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.